सवय लागली. मी तिथं नाही पण तिथलं सगळं माझ्यात आहे, एवढं लक्षात ठेवा. मी तिथं जरी नसेल तरी पण ते सगळं माझ्यात आहे. विठ्ठल विठ्ठल. ब्रह्मपुरी वास करणे अखंड, अशी संधी भेटली. तुकोबाराय म्हणतात मला अशी संधी भेटली की पुन्हा विटाळच नाही, नाही त्या विटाळ अखंड सोवळी, अखंड सोवळा, अखंड पवित्र ही जी अवस्था प्राप्त झाली कशामुळं? विटाळ गेला. आता विटाळ कळला का? शास्त्रानं सांगितलेला विटाळ आहे, स्त्रियांचा विटाळ, जन्म मृत्यूचा विटाळ, आलं लक्षात. पण याहून वेगळा एक विटाळ आहे, तो तुकोबारायना तो मान्य आहे विटाळ. कोणता? उपाधी वेगळी जाणीवेच्या, जाणीव आणि नेणीव, जाणीव नेणीव भगवंती नाही. हा, देवाला सुद्धा ते चालत. तुका म्हणे विटाळशी देवापाशी नसावी. हा जो विटाळ आहे, कोणता विटाळ? ज्ञानाचा अहंकार. चालतंय का? नाही. अहो, ज्ञानाभिमान विश्वामित्रा तो रंभे मागे झाला, लगेच त्याला मागे भुंगा लावला देवान. कोणचा भुंगा लावला? रंभा. ज्ञानाभिमान, ज्ञान, मी ज्ञानी आहे हा विटाळ आहे, आणि मी अज्ञानी आहे हेही विटाळ आहे. म्हणून जाणीव नेणीव हे दोन्ही नको आहे. म्हणून नाही त्या विटाळ अखंड सोवळी, अखंड सोवळा ही जी अवस्था प्राप्त झाली. तुकोबाराय म्हणतात आम्ही या कीर्तने, कीर्तनाच्या योगानं आम्ही आयुष्यभर जे भगवंताचं भजन केलं, नामस्मरण केलं, भक्ती केली, त्या योगानं ही दशा, ही अवस्था आम्हाला प्राप्त झाली. म्हणून आम्ही आता ज्या अवस्थेमध्ये आहोत त्या अवस्था, त्या अवस्थेचं वर्णन तुकोबाराय शेवटी करतात. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, एकांताचा वास, एकांत ठिकाणी आम्ही राहिलो. एकांत याचा अर्थ एक, एक धरिला आम्ही रखुमाईचा. पुढे काय? तेने झाले अवघे काम निवारला भवभ्रम. असा हा एका भावाचा एकांत, एक भाव चित्ती तरी नलगे काही युक्ती. असा जो एकांत आहे, अशा एकांतामध्ये आम्हाला ब्रह्मरसाचं काय मिळालं? भोजन, नाही का? ब्रह्मरसाचं आहे का नाही? कारण हा रस आनंद, आनंदाचा घोष करा हरिनामात. कोण हा दैवाचा भाग पावे येतील. हा रस असा आहे, या रसामध्ये खटनट यावे, कुणी या आणि शुद्ध होऊन जा, नाही? असा हा रस आहे, असा हा आनंद आहे. लुब्धली नादी लागली समाधी, मूढजन नरनारी लोकारे, पंडित ज्ञानी योगी महाअनुभव एकची सिद्ध साधकारे, नाचती आनंद कल्लोळ पवित्र गाणे नामावळी रे. असा हा रस आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात या रसाचं सेवन करायला आम्हाला मिळालं.
हा, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. आता येणं नाही आणि जाणं नाही, सर्व काही संपलं. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आता हे सोवळे झाले त्रिभुवन विषमधून सांडिले. वेळेला अनुसरून एक वेळ मधलं भजन करा, एक चाल होईल, तोपर्यंत फुलं वाटतील आणि आपण पुष्पवृष्टी करू. हा, सर्वांनी हाताने टाळी, मुखाने चिंतन भजन करा. विठोबा जय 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 तोपर्यंत फुलं वाट हम्म.
संसाराच्या अंगी अवघी चाल सारे.
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.